नंबरामध्ये रिक्षा न लावण्याच्या रागातून समडोळीत रिक्षा चालकास काठीने मारहाण करण्यात आली. या प्रकरणी रघुनाथ प्रकाश आंबी, वय अठ्ठावन्न, राहणार चव्हाण गल्ली, उमाजी नाईक चौक, समडोळी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार प्रशांत पडसलगीकर कोळी आणि रतन अण्णासो कोळी, दोघे राहणार समडोळी, याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित आरोपी हे रिक्षा चालक आहेत. तीस जून रोजी दुपारी अडीच वाजता फिर्यादी हे समडोळी स्टँड येथे त्यांची रिक्षा उभी करून प्रवासी भाड्याची वाट पाहत उभे होत असताना संशयित आरोपी प्रशांत याने दारू पिऊन फिर्यादी यांना तुम्ही नंबरामध्ये रिक्षा न लावता प्रवासी घेऊन जाता असे म्हणाला आणि संकेत आरोपी रतन कोळी याने फिर्यादी यांना उचलून गोल फिरवून आपटले. फिर्यादी हे खाली पडले. त्याचवेळी संशयित आरोपी प्रशांत यांनी लाकडी काठीने फिर्यादी यांच्या डोक्यावर मारून फिर्यादी यांना जखमी करून शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी दिली असे फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी मारहाण करणाऱ्या प्रशांत आणि रतन या दोघा रिक्षाचालकाविरोधात एक जुलै रोजी रात्री सव्वा बारा वाजता गुन्हा दाखल केला आहे.